नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण एकदम जबरदस्त भारी असं कॉम्बिनेशन असणारी रेसिपी बनवणार आहोत. खायला चविष्ट, कुरकुरीत आणि एकदम भन्नाट अशी ही रेसिपी आहे. मी घरीच कुंडीमध्ये आळूची रोपं लावलेले होते, पण काही रोपं खारुताईनी खाऊन टाकले आणि एक जे राहिलं होतं त्याचे मी आज वड्या बनवणार आहे. चला तर मग म्हटलं खारुताईनी खाण्याच्या अगोदर आपण वड्या बनवून टाकू. 5 ते 6 पानं आहेत, जास्त पानं नाही आहेत, मस्त असे आलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी 2 मोठे चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं, 2 चमचे लाल तिखट, थोडीशी हळद आणि अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा मी आपला लोणच्याचा खार असतो ना तो टाकलेला आहे आणि 1.5 चमचा तेल टाकलेला आहे आणि अर्धा लिंबाचा रस पिळून टाकलेला आहे. यामुळे घशामध्ये खवखव होत नाही आणि चवीला पण एकदम मस्त असे आपल्या वड्या लागतात. त्यात 2 बी पडलेले होते लिंबाचे, ते मी काढून टाकलेले आहे आणि मीठ पण टाकलेलं आहे. ॲक्च्युली मी दाखवायचं विसरले. आता व्यवस्थित पीठ जे आहे ना ते छान मिक्स करून घेऊया. यामध्ये मी एक छोटासा गुळाचा खडासुद्धा टाकलेला आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. घट्ट जर पीठ जास्त केलं ना, वड्या जे आहेत त्या आपल्या घशामध्ये अटकतात आणि छान लागत नाही. त्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे मिश्रणामध्ये आणि देठाचा जो भाग आहे ना वरचा तो सर्व असं काढून टाकलेला आहे. पानं एकदम फ्रेश छान आहेत. त्यावर आपण आता ते मिश्रण व्यवस्थित लावून घेऊया. जास्त मिश्रण लावायचं नाही. तुम्ही बघू शकता मी एकदम पातळ असं मिश्रण लावते आहे. अशा प्रकारे आपण सर्व मिश्रण लावून घेऊया. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने वड्या बनवतात. तुम्हाला जशा आवडतील, ज्याप्रमाणे तुम्ही बनवता त्याप्रमाणे बनवायच्या आहेत. मी 3 ते 4 पानं व्यवस्थित लावून घेतलेले आहेत आणि आता आपण ते छान वळून घेऊया, वडी पाडून घेऊया त्याची. तुम्ही बघा मी किती व्यवस्थित पातळ असं लावत आहे, घट्ट नाही लावलेलं मी कुठेच पीठ आणि खूप सारं पण लावलेलं नाही आहे. आणि एकदम व्यवस्थित अशी दाबून वडी बनवायची आहे आपल्याला. त्याचे लेयर खूप असे सुंदर मस्त येतात नंतर, त्यामुळे 2 झालेले आहेत वडे आपले. आता मी इडलीचं पात्र आहे ना त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, अर्धा लिंबू टाकलेला आहे, खाली काळं पडत नाही भांडं त्यामुळे, आणि वरती गाळणी ठेवलेली आहे, तेल लावलेलं आहे गाळणीला, चिटकत नाही त्या वड्या त्यामुळे, आणि वरतून झाकून ठेवून घेऊया. 10 ते 15 मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. मी ते जे वरचं झाकण होतं ते एक छोटं पडत होतं म्हणून प्लेट ठेवलेली आहे आणि त्यासोबत मस्त असं कॉम्बिनेशन म्हणजे ताकाची कढी बनवलेली आहे मी. ताकाच्या कढीसोबत ना अळूच्या वड्या खूप मस्त अशा लागतात.
तेल गरम करून घेऊया आणि छान 15 ते 20 मिनिट वड्या थंड करून घ्यायच्या आहेत आणि नंतर कट करायच्या आहेत, नाहीतर त्या चिटकून वड्या पडत नाहीत, खराब होतात. त्यामुळे पूर्ण थंड होऊ द्या आणि त्यानंतर मग वड्या पाडून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही किती छान वड्या पडलेल्या आहेत आणि लेयर्स बघा किती मस्त आलेले आहेत वड्यांना. तुम्ही डीप फ्राय, शॅलो फ्राय तुमच्या मनावर जसं आवडेल तसं करून घ्या किंवा अशा जरी खाल्ल्या ना तरी पण छान लागतात, न तळतासुद्धा एकदम भारी लागतात. हे वरण भात, भाकरीसोबत, कढीसोबत, कशासोबतही खा तुम्ही, अशाही खा, एकदम मस्त लागतात त्या वड्या. छान अशा खरपूस आपण तळून घेऊया. गॅस फुल नाही करायचा, मिडियम गॅसवर तळायचं, कारण कमी जरी ठेवला तरी तेल पितं ते, जास्त ठेवला तर लगेच करपतं. त्यामुळे व्यवस्थित मिडियम गॅसवर आपण छान तळून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर असा आलेला आहे. खायला पण एकदम भारी लागतात. मी ताकाची कढी, वड्या आणि पोळी बनवलेली आहे. तुम्ही भाकरीसुद्धा बनवू शकता किंवा भातासोबतही एकदम मस्त होते. एकदम भन्नाट असं कॉम्बिनेशन आहे. आवडलं तर नक्की करून पहा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर जर पाहत असाल तर नक्की पेजला फॉलो करा. बाय.